नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तासगाव पोलिसांनी चोरट्याच्या आवळल्या मुसक्या. चोरट्याचं मोठं घबाड तासगाव पोलिसांनी उघड केले. तासगाव पोलीस स्टेशन मार्फत मिळालेल्या माहितीनुसार तासगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चैन स्नॅचिंग व जबरी चोरीचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब यांनी हे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. दिलेल्या आदेशाचे काटेकोर पालन करून उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांचे मार्गदर्शनाखाली चिकाटीने कौशल्यपूर्ण तपास व पाठपुरवठा करून गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. तासगाव विटा नाक्यात एक संशयित कमी दरात सोने विकण्यासाठी फिरत आहे. मिळालेल्या माहितीवरून तीन पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी, अन्नछत्रे, सानप यादव पेट्रोलिंग करत असताना संशयित आढळून आला. त्याला नाव गाव विचारले असता त्याने शीतल मारुती मिरजे, वय बत्तीस वर्षे, रहिवासी शिंदेवाडी, तालुका कवठे महांकाळ असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे अर्धवट तुटलेले सोन्याचे दागिने आढळून आले. त्याबाबत विचारपूस केली असता संशयित चोरट्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे चोरट्याने दिली. तासगाव पोलिसांनी विश्वासात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने विटा तासगाव हद्दीमध्ये स्नॅचिंग केल्याचे सांगितले. चोरटा शीतल मिरजे याच्यावर तासगाव पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाणे, शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे, कोल्हापूर कराड ग्रामीण पोलीस ठाणे, खालापूर जिल्हा रायगड असे नऊ गुन्ह्यातील एकूण दोनशे ऐंशी ग्राम पाचशे साठ मिली वजनाचे एकूण तेवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये किमतीचे दागिने व दोनशे वीस सीसी व एक दोनशे सीसी पल्सर गाडी किंमत दोन लाख रुपये असा एकूण पंचवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये किमतीचा माल चोरट्याकडून हस्तगत केला आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, सोमनाथ वाघ, बिरुदेव काबुगडे, राजू अन्नछत्रे व यांच्या टीमचे जिल्ह्यातील नागरिक कौतुक करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
सुरू करायचं.
हो. हां.
तासगाव पोलीस स्टेशन येथील गुन्हा नंबर तेवीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये शीतल मारुती मिरजे या आरोपीला तासगाव पोलीस स्टेशनकडून त्यांचा गुन्हे प्रकटीकरणचा स्टाफ पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी यांनी अतिशय शिताफीने पकडून या आरोपीकडून त्याने केलेल्या जबरी चोरीतील मुद्देमाल हा जप्त केलेला आहे आणि या आरोपीकडे चौकशी केली असता या आरोपीने एकूण नऊ ठिकाणी वेगवेगळ्या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल हा तासगाव पोलीस स्टेशन इथे दिलेला आहे. यामध्ये तासगाव पोलीस स्टेशनचे एकूण तीन गुन्हे, विटा पोलीस स्टेशनचे तीन गुन्हे, याचबरोबर इतर जिल्ह्यातील कराड जिल्हा सातारा, शिरोली जिल्हा कोल्हापूर तसेच खालापूर जिल्हा रायगड या तीन इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचा जबरी चोरीतील मुद्देमाल या ठिकाणी दिलेला आहे. या पद्धतीने एकूण नऊ गुन्हे या ठिकाणी जबरी चोरीचे उघडकीस आलेले आहेत, ज्यामध्ये एकूण दोनशे ऐंशी ग्राम छप्पन मिली वजनाचे सोन्याचे दागिने, त्याची किंमत एकूण तेवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये. त्याचबरोबर या आरोपीनं गुन्हा करण्यासाठी ज्या दोन मोटरसायकल वापरलेल्या आहेत त्यामध्ये बजाज पल्सर दोनशे वीस सी सीची मोटरसायकल, त्याचबरोबर एक दोनशे वीस सी सीची पल्सर, अशा दोन मोटरसायकल ज्याची किंमत साधारणतः एक एक लाख रुपये प्रत्येकी, असे दोन लाख, एकूण पंचवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये किमतीचा हा सगळा ऐवज या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे. तासगाव पोलिसांची कामगिरी अतिशय चांगली झालेली आहे. याबद्दल मी सर्व स्टाफचं, प्रभारी अधिकारी, एस डी पी ओ या सर्वांचं अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने यापुढेही कामामध्ये सातत्य ठेवणं हे अपेक्षित आहे. त्याप्रमाणे सातारा सांगली जिल्हा पोलीस हे कार्यरत राहील आणि जेवढे की आपल्याकडे हे प्रॉपर्टी ऑफेन्स दाखल होत आहेत ते जास्तीत जास्त आम्ही उघडकीस आणू.